येडूरवाडी सिमेच्या श्री लक्ष्मीदेवी मंदिराचा कळसारोहण, प्राणप्रतिष्ठापना व वास्तुशांती समारंभ उत्साहात. येडूरवाडी सीमेवरील श्री लक्ष्मीदेवी मंदिराचा कळसारोहण, मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व वास्तुशांती समारंभ भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. समाजात भक्ती, प्रीती, सलोखा व सकारात्मकता वाढवण्यासाठी मंदिरं महत्त्वाची भूमिका बजावतात. मठ व मंदिरं समाजाला प्रेरणा देण्याचं कार्य करतात, असं प्रतिपादन परमपूज्य श्रीशैल जगद्गुरू डॉक्टर चनसिद्धराम पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामी यांनी या औचित्यानं आयोजित कार्यक्रमात केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मांजरीच्या काडसिद्धेश्वर मठाचे राष्ट्रसंत गुरुशांतलिंग देशिकेंद्र शिवाचार्य स्वामीजी उपस्थित होते. गुरुवार दिनांक 20 रोजी कुंभमेळा व मूर्तीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. शुक्रवार दिनांक 21 रोजी सकाळी 8 वाजता महापूजा, होमहवन तसेच स्वामीजींच्या हस्ते कळसारोहण व मूर्ती प्राणप्रतिष्ठापना विधिवत पूर्ण करण्यात आली. व्यासपीठावर बोलताना गुरुशांतलिंग देशिकेंद्र शिवाचार्य स्वामीजी म्हणाले, ज्या घरात शांती, प्रीती व प्रेम असतं तिथे लक्ष्मीचे सदैव वास असतो. सद्गुणांचा स्वीकार केल्यानं देवी प्रसन्न होते. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कोटी बिल्वाचरण उपयुक्त ठरतं. ग्रामस्थांचं मंदिर उभारण्याचं पवित्र कार्य कौतुकास्पद आहे. लक्ष्मी देवीच्या कृपेनं सर्वांचे जीवन सार्थकी जावो अशी त्यांनी प्रार्थना केली. कार्यक्रमात स्वामी विवेकानंद युथ फाउंडेशनतर्फे मंदिर समिती सदस्य व देणगीदारांचा शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. दुपारी भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. येडूरवाडी, मांजरी व शहापूर परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतलं व महाप्रसादाचा लाभ घेतला. भक्तिमय आणि आनंदोत्सवाच्या वातावरणात कार्यक्रमाची सांगता झाली.